जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा परिषद नंदुरबार येथे क्रीडा व कला महोत्सव 2025 ची सुरुवात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून क्रीडा स्पर्धांचे थाटात उद्घाटन संपन्न. सालाबदाप्रमाणे जिल्हा परिषद नंदुरबार येथे, जिल्हा परिषदमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात एकोपा, सामाजिक बांधिलकी, शारीरिक सुदृढता आणि खेळाविषयी जागरूकता निर्माण व्हावी, यासाठी दरवर्षी क्रीडा व कला महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. 17 फेब्रुवारी 2025 रोजी क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून व सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांनी एकतेचा नारा देत शानदार उद्घाटन केले. सदर कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार हे अध्यक्ष म्हणून व उद्घाटक म्हणून उपस्थित होते. त्यांच्या समवेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, प्रकल्प संचालक राहुल गावडे, जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत उदय कुसुरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच या महोत्सवाचे सचिव पी डी कोल्हे, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गुण, तसेच गटविकास अधिकारी व इतर सर्व वर्ग 1, वर्ग 2चे कर्मचारी सहभागी झालेले. सर्व कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेची शपथ सर्वांनी घेतली. त्यानंतर सर्व अधिकारी विरुद्ध कर्मचारी यांच्यात रस्सीखेच सामना संपन्न झाला. यात अधिकारी वर्गाने बाजी मारली. तसेच धावण्याच्या 100 मीटर स्पर्धेत स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सहभाग घेऊन तिसरा क्रमांक पटकावला. कर्मचाऱ्याने सदैव तणावमुक्त राहावे. आयुष्य 2 मिनिटांची आहे, ते 2 मिनिटं सत्कारणी लावा. खूप सार काम तुम्ही करता, त्याचबरोबर तुम्ही त्याहीपेक्षा जास्त पटीने शरीराला निरोगी व मनाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठीच अशी उपक्रम शासनामार्फत राबविले जातात. त्याचा सर्वांनी फायदा घेतला पाहिजे व आपला विकास करून घेतला पाहिजे, असे वक्तव्य मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी केले. सदर क्रीडा स्पर्धा या दिनांक 17, 18 आणि 19 फेब्रुवारी 2025 असे 3 दिवस पोलीस कवायत मैदान व जिल्हा क्रीडा संकुल या मैदानावर संपन्न होत आहे. या स्पर्धांमध्ये एकूण पाच सांघिक व सहा वैयक्तिक खेळाचे प्रकार समाविष्ट आहेत. यात एकूण पुरुष 980 व एकूण महिला 216 असे एकूण 1196 अधिकारी कर्मचारी यांनी वेगवेगळ्या सामन्यांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले आहेत. क्रिकेट सामन्यासाठी सर्वाधिक 29 टीम प्राप्त झाले असून 3 दिवस हे सामने सुरू राहणार असून विजेता उपविजेता असणाऱ्या खेळाडूंना फेब्रुवारी 25 रोजी जिल्हा परिषदच्या सर्व कर्मचाऱ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर येथे दुपारी 12 वाजता सुरू होणार असून त्या कार्यक्रमात सर्व खेळाडूंना पुरस्काराने गौरविण्यात येणार असून वर्षभरात उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा देखील सत्कार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार पुरस्कार देऊन केला जाणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पी डी कोल्हे, कृषी अधिकारी नंदकिशोर सूर्यवंशी, शाखा अभियंता हेमंत पाटील, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती आरती पाटील, अंगणवाडी सेविका श्रीमती बबिता पाडवी, तसेच वरिष्ठ सहाय्यक दिलीप जाधव व महेंद्र साळुंखे प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी अधिकारी नंदकिशोर सूर्यवंशी यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्हा परिषद नंदुरबार येथे दिनांक 17 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी या 3 दिवसांमध्ये नंदुरबार जिल्हा परिषदेच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये एकूण 11 प्रकारचे खेळ, म्हणजे 5 सांघिक प्रकारचे आणि 6 वैयक्तिक प्रकारचे, असे एकूण 11 प्रकारचे खेळ या ठिकाणी या महोत्सवामध्ये आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आजपर्यंत जर बघितलं तर जवळपास 1200 स्पर्धकांनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आपला सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. यामध्ये पुरुषांचा जर विचार केला तर जवळपास 980 पुरुष आणि साधारण 200च्या जवळपास महिला अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपला सहभाग वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये नोंदवलेला आहे. मुळात कर्मचारी किंवा अधिकारी काम करत असताना त्यांच्यामध्ये एक प्रकारचा एकोपा निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये एक प्रकारची सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी, तर या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा परिषदेने हा नंदुरबार जिल्हा परिषद क्रीडा आणि कला महोत्सव आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर यामध्ये दुसरा जो टप्पा आहे तर दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आम्ही छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर या ठिकाणी त्याच कला महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि कर्मचाऱ्यांचे विविध कलागुणांना वाव देण्यासाठी, म्हणजे त्यांच्यात ज्या अंगभूत कला आहेत तर त्याचा त्यांना वाव देण्यासाठी आम्ही या कला महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्हाला जो लोकांकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद या ठिकाणी संपूर्ण जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून मिळत आहे.